करू दिवाळी साजरी यंदा गोरगरिबांना मिठाई वाटून, हाच संदेश देतो तुम्हाला दीपावली शुभेच्छांमधून. नको फटाक्यांचा कचरा, नको कर्णकर्कश आवाज, अंगी पाळावा मंत्र स्वच्छतेचा, राखा शुद्ध पर्यावरण. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवकृपा ऑइल इंडस्ट्रीज राजुरी, सर्व कर्मचारी वृंद, ए.के. सरोदे आणि सरोदे परिवार, राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9850893474 तसेच 7218631189. ग्राहकांच्या गृहिणींचे पसंतीचे प्रथम खाद्यतेल म्हणजेच शिवकृपाचे तेजोमय व सणतेज. तुमच्या दिवाळीचा फराळाचा स्वाद अधिक आनंददायी करा, तो गुणवत्ता आणि वाजवी दर असलेल्या आमच्या उत्पादनाबरोबर. आमचे उत्पादन एकदा वापरून पहा.